अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. उद्या आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला नेमकी काय सेवा करायची आहे, उपवास करताना आपल्याला उपवासाला उपवास कसा करायचा आहे, सेवा कोणत्या करायच्या आहे, दत्त जयंतीला एक महत्त्वाचा उपाय मी सांगणार आहे, तो आपल्याला करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीच कमी राहणार नाही. दत्त महाराजांचा साक्षात आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. जरी आपण पारायण केलेलं नसेल किंवा कोणत्या सेवा आपल्याकडनं राहिलेल्या असतील करायच्या, तर उद्याच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्याला खरंच कशाची कमी पडणार नाही. तर चला व्हिडिओमध्ये सुरुवात करूया की आपल्याला उद्या नेमकं बघा दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीची सुरुवात मी तुम्हाला सांगते. सकाळची सुरुवात म्हणजे लवकर उठायचं आहे, आपल्या घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, बाहेर आपल्याला अंगण आपलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे, तुळशीजवळ सुद्धा रांगोळी काढायची आहे. जो आपल्या घराचा उंबरठा आहे तो उंबरठा आपल्याला हळदीच्या लेपनाने लेपन करायचं आहे आणि उंबरठ्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. त्या दरवाजावर सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याला पण आपल्याला सुशोभित करायचं आहे. दत्त जयंती आहे, आपल्या घरामध्ये जर पारायण चालू असेल तर खूप सुंदर वातावरण आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि जरी पारायण केलेलं नसेल तरी ते पा वातावरण तुम्हाला कसं निर्माण करता येईल हे तुम्हाला करायचं आहे, म्हणून मी तुम्हाला सुरुवात सांगितलेली आहे. यानंतर मुख्य प्रवेशद्वाराची सुद्धा पूजा करायची आहे, उंबरठ्याची पण पूजा करायची आहे. कशी करायची तुम्हाला माहितीच आहे. हळदीचं लेपन देऊन त्याच्यानंतर त्याच्यावर थोडीशी रांगोळी काढायची आहे, फुलं व्हायची आहेत, दिवा लावायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचे. तशीच मुख्य प्रवेशद्वारची पण करायची आहे. त्यानंतर घरामध्ये आपलं द जो देवारा आहे, देवाऱ्यामध्ये सगळ्या देवांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे. त्यातल्या त्यात तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर जर दत्त महाराजांची मूर्ती फोटो नसेल तर आपले स्वामी समर्थ महाराज आहेतच, त्यांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम मूर्ती नसेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, चंदनाचा टीका लावा, जो म्हणजे अष्टगंध असतो त्याचा टीका लावा, अत्तर लावा, फोटोला हार फुलं वाहायचे आहेत, दिवा लावायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचे. जर मूर्ती नसेल तर, आता मूर्ती आहे, फोटोची पण तुम्ही पूजा करायचीच आहे, आणि मूर्ती असेल तर अभिषेक कशा कशाचा करायचा बघा. तुम्ही पंचामृताचा अभिषेक करून करू शकता. जर नाही जमलं तर दुधाने पाण्याने अभिषेक करू शकता. दूधही नाही मिळालं तर फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दत्ताची मूर्ती असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत राहायचंय आणि अभिषेक करायचा आहे. खूप छान वाटतं आणि खूप छान आपल्याला अनुभूती पण येते, अनुभव सुद्धा मिळतो. त्याच्यामुळे अभिषेक करताना सतत तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि संपूर्ण अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्याला अत्तर लावायचे, छानपैकी वस्त्र घालायचं आहे स्वामींना आपल्या किंवा दत्त महाराज असतील त्यांना. वस्त्र घालून झाल्यानंतर फुलं व्हायचे, फुलांचा हार घालून घ्यायचा आहे. नसेल जम नाही छोटी मूर्ती असली तर फुल वाहून द्या, टिक्का लावा, चंदनाचा अष्ट अष्टगंधाचा जसा ज्या जो आहे तुमच्याकडे त्याचा टिक्का लावून घ्या. छानपैकी आपल्याला टोप असतो, तो मुकुट असतो, तो घालायचा आहे. खूप सुंदर असं सुशोभित करायचं आहे. जमलं तर उद्या व्हिडिओ नक्की शेअर करेल की मी कशी पूजा केलेली आहे. आणि अशा पद्धतीने छानपैकी सजवायचं आहे, कारण उद्या त्यांचा जन्मदिवस आहे. तर ही संपूर्ण पूजा उद्याच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि तो आपल्याला लगेच समजतो की आपल्याला कशा पद्धतीने मिळतो, कशा पद्धतीने आपल्याला स दत्तगुरूंचं दर्शन झालं किंवा स्वामींचं दर्शन झालं, हे सगळं आपल्याला आपोआप अनुभव येतो. तर यानंतर बघा, तुम्हाला छानपैकी सजवून झाल्यानंतर त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे, दिवा लावायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे. अशी अशा प्रकारे पंचोपचार पूजा करायची. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक पाठ श्री स्वामी समर्थ यांचा स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे. संपूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत उद्या. त्याच्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. पूजा कशी करायची मी तुम्हाला सांगितली. त्यानंतर सेवा काय करायची हे मी तुम्हाला आता सांगतेय. तर त्यामध्ये बघा, एक पाठ श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. त्यानंतर अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या तुम्हाला गुरुचरित्राचा गुरुचरित्र अध्याय जो सॉरी गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्यामधला तुम्हाला चौथा अध्याय वा वाचायचा आहे, ज्यामध्ये दत्त महाराजांचा जन्म झालेला सांगितलेला आहे. तर तो चौथा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. वाचायचा केव्हा आहे? दुपारी बारा नंतर तुम्हाला वाचायचा आहे. आणि साडेबाराला बारा एकोणचाळीसला आपल्याला आरती करायची आहे. बघा, दरवेळेस रोज आपण रोज आपण आरती करतो सकाळी साडेदहाला, पण उद्या जन्मदिवस आहे, तर जन्मदिवस आहे म्हणून जन्मवेळ जी आहे त्यावेळी आपल्याला आरती करायची आहे. आपण ज्यावेळेस आरती करतो ना तर घरामध्ये असा आनंद आनंदाचं वातावरण सुटतं, ती घंटी वाजते, टाळ वाजवतो आपण, तर याचा सगळा आवाज आपल्याला ज्यावेळेस आपल्या कानामध्ये घुमतो त्या आरतीचा, तर खरंच खूप छान वाटतं. तो आहे ज ती जन्मवेळ आहे दत्त महाराजांच्या जन्माची, त्यामुळे त्यावेळेस उद्या बारा एकोणचाळीसला आपल्याला आरती करायची आहे. सेवा मी सांगत आहे, सेवा लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला आता तुम्ही पारायण केलं नसेल, पारायणाला तुम्ही बसले नसाल असाल तरी सुद्धा एक सेवा तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही जर पारायण केलेलंच नसेल तरी सुद्धा उद्या गुरुचरित्रात गुरुचरित्रामधला तुम्हाला चौथा अध्याय मी वाचायला सांगितला, तो कुठपर्यंत वाचायचा आहे? जन्म झालेला आहे ना, ज्यावेळेस तीन तीन बाळे जन्माला येतात असं जिथे दिलेलं आहे ना, तीन बाळे झाली त्या ठिकाणापर्यंतच वाचायचं आहे. वाक्य लक्षात ठेवा, तिथपर्यंतच वाचा. तो त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे तिथपर्यंत वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जसं जमेल तसं साधा सिंपल नैवेद्य ठेवा, पण त्याच्यामध्ये घेवड्याची भाजी जमली तर नक्की ठेवा, कारण दत्त महाराजांच्या आवडीची भाजी आहे ती, तर जमलं तर नक्की ठेवा. तर अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा झाल्यानंतर हां मी तुम्हाला सांगितलं की उद्या एक उपाय आपल्याला करायचा आहे, तो उपाय पण मी पुढे सांगणार आहे. पण उद्या ना पारायणाला जे बसले नाही, ज्यांना पारायणाचं संपूर्ण फळ मिळवायचं आहे ना, त्यांनी उद्या गुरुचरित्रात गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा हे दोन अध्याय वाचा. दिवसभरात तुम्ही म्हणजे संध्याकाळच्या चार वाजेच्या आत कधीही वाचा, पण जमलं ना तर उद्या पहाटे उचून पहाटे उठून आंघोळ झाल्यानंतर ज्यावेळेस तुमची सगळी सेवा होते ना त्या त्यानंतर तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की नक्की वाचा. संपूर्ण पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. इतर वेळेस तुम्ही वाचत नसाल ना तर उद्याच्या दिवशी वाचा, आणि त्याआधी त्या म्हणजे बारा एकोणचाळीसच्या अगोदर तुम्हाला हा चौथा अध्याय वाचायचा आहे गुरुचरित्रामधला. ही सेवा आपल्याला करायची आहे, अध्याय वाचायचे आहेत. आता उपाय, उद्याच्या दिवशी उपाय काय करायचा आहे, खूप महत्त्वाचा उपाय मी सांगणार आहे की ज्यामुळे आपल्याला काहीही आपण सेवा केलेलं नसाल ना, पारायणाची सेवा केलेली नसेल, स्वामींची सेवा केलेली नसेल, पण उद्या दत्त जयंती आहे, खूप खूप मोठा दिवस आहे, खूप मोठा दिवस आहे. तर उद्या दत्त महाराजांची सेवा म्हणून तुम्हाला काय उपाय करायचा आहे, औदुंबर झाडाची तुम्हाला सेवा करायची आहे. काय करायची आहे बघा, आपल्या घरातनं आपल्या घरातलं पाणी न्यायचं आहे, एका तांब्यामध्ये न्या पाणी, आपल्या घरातल्या नळाचं पाणी न्या. कुठे आपण लांब झाड असलं तिथेच जातो, तिथेच पाणी घेतो आणि तेच टाकतो, तसं करायचं नाहीये. आपल्या घरातून पाणी न्या, बॉटलमध्ये भरून न्या, काही हरकत नाही. पाणी घेऊन जा, लांब असेल, जवळ असेल तर तांब्यात घेऊन जा. तर पाणी घ्यायचंय, पाणी घेऊन जायचंय. त्यानंतर एक पंती घेऊन जायची आहे, त्याच्यामध्ये दोन वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे, तूप त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि झाडाजवळ जायचंय, झाडाला पाणी घालायचंय, अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे, तो दिवा पेटवायचा आहे. आणि हो, प्रदक्षिणा घालताना एकच मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे, दिवा लावायचा आहे. आणि दत्त महाराजांचा वास असतो त्या औदुंबराच्या झाडामध्ये, साक्षात दत्तगुरु तिथे बसलेले आहे असं समजून आता तुम्ही समजा की साक्षात दत्तगुरु तुमच्या समोर आहे, तर तुम्हाला काय सेवा करायची आहे त्या तेवढ्या सेवा तुम्ही त्या झाडाजवळ करू शकतात. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की दत्तगुरूंच्या बाबतीत जेवढी सेवा तुम्हाला करता येईल त्या झाडाजवळ तुम्ही ती सेवा करायची आहे. मग सेवा मी तुम्हाला सांगितली की तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे, पाणी घालायचं आहे आणि मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय जमत असेल ना तर तुम्ही तिथे करू शकता. साक्षात म्हणजे दत्तगुरूंचं दर्शन आपल्याला मिळत असतं आणि आशीर्वाद मिळत असतो. तर उद्या दत्त जयंती निमित्त तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता दत्त जयंतीचा उपवास कसा असतो बऱ्याच जणांना माहिती नाही, बरेच जण संध्याकाळी सोडून देत देत असतात. पण जसा एकादशीचा उपवास असतो तसाच दत्त जयंतीचा पण उपवास असतो. तर उद्या दत्त जयंती पण आहे आणि पौर्णिमा पण आहे. तर दत्त जयंतीच्या पौर्णिमेची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आता सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. पण बघा, दत्त जयंतीचा उपवास हा दिवसभर करायचा असतो आणि रात्री पण सोडायचा नसतो, तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. तर फराळामध्ये तुम्ही एकादशीला आपण जे काही खातो ते सगळं खाऊ शकता. साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी जी उपवासाला चालते, त्यानंतर रताळी घेऊ शकतो, भगर खाऊ शकतो, भगरीचे थालीपीठं बनवू शकतो, फळं घेऊ शकतो. जेवढं आपण एकादशीला खातो ते सगळं खाऊ शकतो. त्याच्यामुळे काळजी करू नका. दिवसभर खात पीत राहा आणि उपवास करत राहा. ज्यांना झेपेल त्यांनीच उपवास करा आणि जे पारायणाला बसले त्यांनी तर शंभर टक्के हा उपवास करा. पारायणाचं संपूर्ण फळ मिळतं. आणि जे बसले नाहीत त्यांना जर झेपत असेल तर त्यांनी करा. बऱ्याच जणांना सकाळी उपवास केला की संध्याकाळी खाल्ल्याशिवाय होत नाही, तर तुम्हाला नसेल होत तर ना नका करू. पण एकच सांगेल की दत्त जयंती ही वर्षातनं एकदा येते, त्याच्यामुळे जर तुम्हाला झेपत असेल तर नक्की करा. आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्ही उपवास सोडला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने उपवास करायचा आहे. दत्त जयंतीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तरी पण काही जर राहिलं असेल तर नक्की विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.